Pooja खेडकरच्या अडचणी वाढणार आहेत. सुहास दिवसे आता अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे. पूजाने दिवसेंविरोधात छळवणुकीची तक्रारही केली होती. आता सुहास दिवसे हे आता Pooja Khedkar हिच्या विरोधात आता या ठिकाणी अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे. त्यामुळे आता Pooja Khedkar हिच्या अडचणी आता वाढणार आहेत. सुहास दिवसे पुण्याचे जिल्हाधिकारी पूजा खेडकरच्या गैरवर्तनाचा अहवाल राज्य सरकारला पाठवला होता. पूजा खेडकरची वाशिम येथे बदली करण्यात आली होती आणि पूजा खेडकरने वाशिम पोलिसांकडे सुहास दिवसेंची तक्रार केली होती. पूजा खेडकरच्या आता अडचणी वाढणार आहेत. सुहास दिवसे आता अब्रू नुकसानीचा दावा करणार आहेत. याआधी Pooja Khedkar यांनी दिवसेंविरोधात छळवणुकीची तक्रार ही केली होती आणि त्याचं त्याचा त्याच्या पार्श्वभूमीवरती आता या ठिकाणी दिवसे सुद्धा आता या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये अब्रू नुकसानीचा दावा करणार आहेत. त्यामुळे आता पूजा खेडकरच्या अडचणी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. सुहास दिवसे पुण्याचे जिल्हाधिकारी पुणा पूजा खेडकरच्या गैरवर्तनाचा अहवाल राज्य सरकारला त्यांनी पाठवला होता आणि पूजा खेडकरची वाशिम येथे बदली करण्यात आली होती. पूजा खेडकरने वाशिम पोलिसांकडे सुहास दिवसेंची तक्रार केली होती आणि आता दिवसे हे आता या ठिकाणी अब्रू नुकसानीचा दावा करणार आहेत. त्यामुळे आता Pooja Khedkar हिच्या अडचणी वाढणार आहेत. दिवसेंदिवस नवनवीन घडामोड Pooja Khedkar हिच्या संदर्भात घडताना आपण पाहतोय आणि आता या ठिकाणी सुहास दिवसे अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे. त्यामुळे आणखीन आता Pooja Khedkar हिच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.